मंडळी, संक्रांत भोगी जवळ आलेली आहे, तर त्यानिमित्तानं आज आपण मस्त खमंग चविष्ट भोगीची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. आता ह्या दिवसात छान कोवळ्या ताज्या भाज्या येतात. मग वांगी, पावटा, हरभरा, गाजर, घेवडा, मटार, मेथी अशा ह्या ताज्या कोवळ्या भाज्या वापरून आपण भोगीची भाजी करतो. भाजी चविष्ट तर होतेच आणि तेवढीच पौष्टिकही असते. मस्त असा भोगीचा मेनू आपण तयार केलेला आहे. चला मग पटकन recipe ला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. प्रथम मी दोन ते तीन चमचे तेल गरम केले. ह्या भाजीला जरा तेल जास्तच लागतं बरं का. आता यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर हिंग, हळद आणि कढीपत्ता घातलेला आहे. आता आपण एक एक करून भाज्या घालू. प्रथम मी गाजर आणि घेवडा घेतलेला आहे, तो घालते. गाजर बारीक चिरून घेतला, घेवडा निवडून घेतलेला आहे. आता या थंडीच्या दिवसात मस्त अशा ह्या कोवळ्या छान ताज्या भाज्या मिळतात, त्या निमित्तानं आपण भोगीची भाजी करत असतो. आता घेवडा आणि गाजर छान तेलात परतून झाले, त्यामध्ये मी थोडे फ्लॉवरचे तुरे घालते. प्रत्येक भाजी आपण तेलात व्यवस्थित परतून घेऊया, म्हणजे भाजी चविष्ट होते. आता वांगी घेऊयात. छान कोवळी ताजी वांगी मी घेतली, त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी केल्या आणि त्या मी ह्याच्यामध्ये घातल्यात आणि आता तेलामध्ये ह्या फोडी परतून घेते. त्यानंतर बटाट्याचे पातळ काप केलेले आहेत, ते आपण यामध्ये घालूया. आता भाजी शिजायला पाहिजे, त्यासाठी आपण यामध्ये पाणी घालूया. पाणी घेताना मात्र गरमच पाणी घ्या बरं का, त्यामुळे भाजीची चव चांगली राहते. तसेच मी यामध्ये बारीक चिरलेली मेथी घातलेली आहे. मेथीमुळे ह्या भाजीला मस्त असा खमंगपणा येतो आणि चव सुद्धा सुंदर लागते. आता ही भाजी आपण शिजवून घेऊया. आता तुम्ही इथं बघू शकता आपली वांगी आणि इतर भाज्या शिजलेल्या आहेत. एकीकडे मी कुकरमध्ये पावटा, मटार आणि हरभरे दोन शिट्ट्या करून शिजवून घेतले आणि ते ह्यामध्ये घातलेत. यामध्ये भाजीचं प्रमाण म्हणाल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसंही घेऊ शकता, त्याचं असं विशिष्ट प्रमाण नाहीये. असं कुकरमध्ये ह्या भाज्या शिजवून घेतल्यामुळे भाजीला वेळ पण कमी लागतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ, आवडीनुसार लाल तिखट आणि दोन चमचे गोडा मसाला घातलेला आहे. आता या सर्व मसाल्यांमध्ये ही भाजी आपण थोडा वेळ शिजवून घेऊया. या दिवसात भरपूर प्रमाणात ताज्या कोवळ्या भाज्या मिळतात. तसेच या दिवसात भूकही वाढलेली असते, शरीराला उष्णतेची गरज असते, म्हणून ह्या भाज्या तीळ वापरून भोगीचा स्वयंपाक केला जातो. भरपूर जीवनसत्व या भाजीमुळे आपल्या शरीराला मिळतात, म्हणूनच असं म्हणतात, न खाई भोगी तो सदा रोगी. आता मी यामध्ये आमसूल आणि गूळ घातलेला आहे. तसेच दाण्याचं आणि तिळाचं कूट घालायचंय. दोन चमचे शेंगदाणे, दोन चमचे तीळ छान खमंग भाजून त्याचं कूट करून घेतलं आणि ते यामध्ये घातलं.
त्यामुळे भाजी मिळून तर येते आणि भाजीला चवसुद्धा खूप छान लागते. आता भरपूर बारीक चिरलेली ताजी कोथिंबीर घातली. बस आता भाजी छान उकळून घेऊया एक तीन चार मिनिटाकरता, म्हणजे सगळ्या मसाल्याची भाजीची चव एकजीव होईल. आता इथे तुम्हाला भाजी कितपत पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे त्या अंदाजानुसार तुम्ही इथं दाण्याचं कूट कमी जास्त करू शकता. तसेच तुमच्या इथं नैवेद्याला कांदा चालत असेल तर फोडणीमध्ये पहिला कांदा परतून मग इतर भाज्या घालून ही भाजी तुम्ही करू शकता. तर मस्त अजून खमंगपणा येण्यासाठी मी एक चमचा भाजलेले तीळ वरनं घालत आहे. आता ही आपली चविष्ट आरोग्यदायी भोगीची भाजी तयार आहे. ह्या दिवसात असणाऱ्या मस्त कोवळ्या ताज्या भाज्या वापरून तयार केलेली ही भाजी चवीला खूप सुंदर होते. आपण आता भोगीचं नैवेद्याचं ताट वाढून घेऊ. लिंबाची फोड, तिळाची कोरडी लाल तिखट घातलेली चटणी, मस्त घरचं ताजं दही घालून तयार केलेली गाजराची कोशिंबीर, तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी, त्याच्यावर लोण्याचा गोळा, कांदा, सोबतीला डाळ तांदळाची गरम खिचडी आणि तयार केलेली भोगीची भाजी आणि खिचडीवर साजूक तूप. भोगीचा मेनू तयार आहे. मंडळी, त्या त्या सीझनमध्ये किंवा त्या त्या सणाला आपले जे पारंपरिक नैवेद्याचे पदार्थ आहेत ना ते ते आवर्जून करावेत, कारण ते आपल्या शरीराला त्या त्यावेळी आरोग्यदायी व गरजेचे तर असतातच, पण तसेच पुढच्या पिढीला सुद्धा त्याचे महत्त्व कळते. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा जुन्या पारंपरिक recipe सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही recipe आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा आणि ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.